रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
देवाचा वारकरी होईल. वारकरी होण्यासाठी काही नियम लागतात महाराज. नियमाशिवाय कोणतं बी चालत नाही. कोणत्याही गोष्टीला नियम लागतो महाराज. प्रत्येक गोष्टीला ज्या माणसाला नियम नाही तो मनुष्य नाही असं तुकोबाराचं म्हणणं. काही नित्य नियमावीन श्वान करीतो भोजन, वाया मनुष्य पण भार वाहे वर्षभतो. काही नित्य नियम, कोणता नियम जर नसला, अहो जीवनामध्ये तुम्हाला कोणता जरी नियम नसला काय अर्थ आहे त्या जिंदगीला? संसारातही नियम लागतो आणि परमार्थात तर लागतोच लागतो, यात काही नवीन नाही महाराज. म्हणून नियम महत्वाचा आहे. एक सुभाषित आहे, त्या सुभाषित मध्ये असं सांगतात, यद दानम न तपम न शीलम न ज्ञानम न धर्मम मृत्यू लोके वर्तन्ते मनुष्य लोके न मृगाः. मनुष्य लोक जे मृत्यू लोकांमध्ये वर्तन करतात म्हणजे राहतात, काही नित्यनाम काही दान करत नाही, तप करत नाही, ज्ञान ग्रहण करत नाही, शीलवान नाही, धर्मनिष्ठ धर्म बुडवणारे असतात. अशा माणसाला आणखी एक प्रमाण देऊ का? तुका म्हणे नर पशून केला नाशू आयुष्यात, किंवा नाही तरी काय थोडी श्वान करे, याच्यापेक्षा काय बोलायचं. म्हणून नियम महत्वाचा आहे हो. कोणत्याही गोष्टीला नियम लागतो. संसारात सुद्धा ना कोणत्याही गोष्टीला नियम लागतो. तुम्हाला एखादा गव्हर्नमेंट सर्वंट जर व्हायचं असेल, गव्हर्नमेंट शासकीय नोकरदार व्हायचं असेल, मिलिटरीमध्ये भरायचं असेल तर तुम्हाला कसा बी चालत नाही महाराज. 6.5 फूट इंचीचा चालतो, तिची बॉडी असली पाहिजे, त्याला पळायला यायला पाहिजे. हा माझ्यासारखं म्हणा की नाही, माझ्यासारखं जमत नाही समजा, पण काय करावं, एकच नाही. जिकडं तिकडं हरीच्या दाशा हरिदाई दिशा चिकडे मारे बंदूक ना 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 इकडून मी तिकडून मी समजीकडून मारायचं काय, असा नियम चालतो का सांगा ना? नाही, तो अपंग नसला पाहिजे. त्याचं एक सुद्धा बोट गेलं तर ती चालत नाही शासकीय नोकरीमध्ये ना. त्याची उंची बघते, त्याची लायकी बघतात, त्याची पात्रता बघतात, तो पळता येते का नाही, का पायाला पाय लागते, असंही सर्व काही बघतात. आता आमच्या शिवानंद गुरुजीला जर म्हणलं तुम्हाला मिलिटरीमध्ये भरती होईल का? बॉडीच नाही ना तशी. म्हणजे नियम लागतो ना. संसारात सुद्धा महाराज लग्न करून घ्यायला सुद्धा मर्यादा लग्नाची वयाची आहे का नाही सांगा? किती आहे? 22, 23, 21 जरा. बरं आता 23 झाले. अरुण महाराज घाबरू नका, 25 केले म्हणून पुरुषाची. हा तसं काही शिवानंद आज घाबरायचं नाही आपणाला. देर है लेकिन अंधेर नहीं है, बचेंगे तो और ही लढेंगे. विठाला विठाला.
कोणत्याही गोष्टीला नियम लागतो, तसाच परमार्थात सुद्धा नियम लागतोच लागतोच. नियमानं टळे निर्धारी, नियमाला टाळायचं नाही. कोणताही प्रसंग येऊ द्या, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, कोणताही प्रसंग आला तर महाराज संत महात्मे कधी नियमाला चुकले नाही. आणि नियम त्यांनी बाळगला. काय नियम बाळगला? तुकोबाराय म्हणतात हाची माझा नियम धर्म. संजय महाराज आपले माधवदास महाराजाचा सुद्धा एक अभंग आहे बघा, आयसा ज्याचा नित्य नेम, विष्णूचे ध्यान मुखी नाम, एकादशी व्रत धरी आणि वैकुंठा त्याची नाही यमपुरी. आपल्या महाराजाचं चिंतन मी मांडणार होतो, पण असं म्हणजे माधवदास महाराज सुद्धा काय सांगतात, इतर कोणतेही संत नियम महत्वाचा आहे. किंवा ज्ञानोबा म्हणतात नित्य नियम ना नित्य प्राणी दुर्लभ, म्हणजे नियमाशिवाय काही कळत नाही. मग महाराज तुम्ही कोणता नियम केला? वारकरी होण्यासाठी काय नियम लागतात? वारकरी होण्यासाठी महाराज तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, ही बाह्यांग नियम आहे. तुळशीची माळ घातली पाहिजे. आज व्रत देवासनी एकादशी आहे, आषाढी एकादशी आहे. पंढरपूरमध्ये वारकरी आज अठ्ठाच परमात्म्याचा चालू आहे आणि आपण सुद्धा वारकरी व्हावं लागतंय ना. तुकोबा म्हणतात ना, होय होय वारकरी, होय होय वारकरी, होय होय वारकरी,
होय
अगोदर वारकरी हो, नंतर पंढरपूर पहा. पंढरपूर पाहण्यासाठी सुद्धा योग्यता लागते, पात्रता लागते. वारकरी व्हायला पाहिजे. वारकरी व्हायला म्हणजे काही अवघड गोष्ट नाही, फक्त पवित्र तुळशीची माळ गळ्यात घातली पाहिजे, तुळशी माळ गोपीचंदन टिळा बाय आपलं लावलं पाहिजे, वस्त्र म्हणजे असे ही बाह्यांग झालं. पण अंतरंग लक्षण वारकऱ्याचं एवढं आहे की ज्या अंतरंग लक्षणामध्ये वारकरी बसतात, ज्यांनी षडविकारावर मात केली, ज्यांनी काम, क्रोध, लोभ, मत, मद, मद, मत्सर, दंभ, अहंकार यांच्यावर ज्यांनी विजय मिळवला किंवा इंद्रियाचा ज्यांनी विजय मिळवला, ज्यावर इंद्रियाने इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियाचे धनी आम्ही झालो. आधी संत महात्म्याने कामावर क्रोधावर विजय मिळवला महाराज, रागावर विजय मिळवला. एक सांगतो, 2 मिनिटांमध्ये आठवलेला दृष्टांत सांगतो. माधवदास महाराजांच्या जीवनातलं चरित्र ऐकवाचा. माधवदास महाराज आणि गुरुमाय पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला गेले असताना, पंढरीला गेले असताना परमात्म्याचं दर्शन घेतलं. कैकाडी बाबाच्या मठामध्ये गेले आणि कैकाडी बाबाचं मठ सर्व फिरून त्यांनी पाहिलं. गुरुमाईनं माधवदास महाराजाला सांगितलं, ही ऋषी आहेत, ही ऋषी आहेत, सर्वांचा परिचय करून गेला. मग कैकाडी बाबाजवळ महाराज गुरुमाई बसले. आनंद वाटला. कोणालाही वाटतंय, कोण एखादी जर महाराज पप्पू महाराज घर बांधलो आपण तर आपण आपला चहा पाजू नका होणार, पण रस्त्यावर जाणाऱ्या माणसाला बोलून घेतो, या हो, या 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 राम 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 या. बस चहा पाणी थंडगार फ्रीजमधलं पाणी काय, मग खटबंडा दुधाचा, बिना पाण्याचं दुधाचा चहा काय, असा चहा पिल्यावर मग म्हणते, मग ते घर फिरवून दाखवते. तर चहा करायला बायकोला सांगते, वरचा मजला खालचा मजला समजा फिरवून दाखवून, हे बघा हे महाराज हे फरशी आहे ना, हे लंडनहून मागितलेली फरशी आहे, हे जी याचे काचाचे खिडक्या आहेत ना, त्याला काय म्हणतो आपण, मला येणार गेले इंग्लिश तेवढी जमत नाही, ते स्लाइड सुद्धा अमेरिकेतून मागितलेलं आहे. हो का? मग एवढं म्हणजे उद्देश काय सांगण्याचा, माणसाला चांगली गोष्ट स्वाभिमानानं सांगावं वाटतं का नाही? तसं कैकाडी बाबाला सुद्धा वाटलं, एवढा मोठा मठ मी बांधला. आणि त्यांनी सहज म्हणले गुरुमाईला, माय कसं काय वाटला मठ? आता मायच होत्या, माय कुणाला म्हणावं? अरे जी माता माऊली जिनं, ज्या माऊलीनं आपल्या लेकराचा अनवार असो की ज्ञानी असो अज्ञानी असो, कोणताच अशा प्रकारचा तिला जी माय धिक्कार करत नाही तिचं नाव माय. आता मायनं म्हणजे हो बाबा सुंदर बांधला, स्वाभिमान आनंद वाटला. परत माधवदास महाराजाला विचारले, महाराज कसं काय वाटला मग? त्यांनी सहज तोंडातून म्हणून घेतलं, नाही गाड बीड तुका म्हणे सहाना तोड. त्यांनी सांगितले, माय म्हणले या मठापेक्षा आश्रमापेक्षा आपली झोपडी बरी म्हणले, आनंद आपल्या झोपडीमध्ये. कारण एवढी झोपडी, ज्या झोपडी मधून ताऱ्याकडे पाहावे म्हणता महाराज, भूमी वरी पडावे.
भूमीवरी पडावे ताऱ्याकडे पाहावे, भूमीवरी पडावे तायाकडे पहावे, प्रभु नाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या. ओ
भूमीवरी पडावे ताया कडावे पाहावे, प्रभू नाम नित्य गावे या झोपडीत माझ्या माय. आपल्या झोपडीत जेवढा आनंद आहे तेवढे या आश्रमामध्ये आनंद नाही. महाराजाला राग आला काही कधी बाबाला, कोणाला बी राग येतोय, तळलकी महाराज महाराजाच्या गालावर मार. ती संत महात्मे अजिबात राग आला नाही. महाराज गंभीर स्वरूपाने बसले. शेवटी महाराज मायनस काहीतरी समजूत काढल्या आणि मायनस महाराजांचा अधिकार कैकाडी बाबाला सांगितल्या. त्यावेळेस कैकाडी बाबाला पश्चाताप झाला, आपण काय करावं, नमस्कार करावं, सॉरी माफ. आता एक नवीन शब्द निघाला, कोणती चुक झाली की सॉरी. सॉरी म्हणलं की घरी नाका नराना जिवारी, पण सॉरी म्हणलं सॉरी, I am sorry, नुसतं सॉरी नाही, I am sorry. हो हो बघा, एवढी सॉरी म्हणलं की काही तुम्ही किती बी टोपल्यावर बी चुका करावं, सॉरी म्हणलं की संपलं. आता त्या कैकाडी बाबाला प्रश्न पडला, ह्यांना सॉरी मागावं, यांची माफी मागावं तर वयानं कसे लहान आहे, ज्ञानानं कसे मोठे, काय करावं? पण पश्चाताप झाला. सांगायचा उद्देश एकच आहे, महाराजांनी तेवढं जरी मारलं तरी महाराजाला राग आला नाही, कामावर विजय मिळवले संत महात्म्याने. विठाला विठ्ठल. म्हणजे ज्यांनी कामावर, क्रोधावर, षडविकारावर ज्यांनी विजय मिळवला ते वारकरी. आणि त्यांनी एकच नियम, आणि हा विजय मिळवण्यासाठी महाराज इंद्रियाचा अतिशय महाराज विजय, इंद्रियावर विजय म्हणणं खूप अवघड आहे हो. या इंद्रियाला विषयाचा एवढा वेळ लागलेला असते, एवढा वेळ लागलेला असते. ज्ञानोबा तिसऱ्या अध्यायाच्या ओळीमध्ये सांगतात, हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, विषय कसे ती अतिशय विषय, या विषयानं इंद्रियाला एवढं वेळ लागले. विषय विषयाचा परिपाडू गोड परमार्थ लागी कडू, कडू विषय तू गोडू जीवाशी पैदाला. हे विषय अतिशय, म्हणून या इंद्रियावर विजयानं, इंद्रियावर विजय विषयानं मिळवले महाराज. विषय एवढे अतिशय नीच वृत्तीचे असतात, म्हणून एक एक इंद्रिय एक एक विषय.
विषय सेविता
काय महाराज वा इंधने निमाला अग्निदेश. आमचे काही गायक वृंद असे काही एकच चाल हा ही म्हणून अर्धा तास गुंगून असे गपचूप बसणार नाहीत महाराज. खूप एक सांगतो. आणि बरेच गायक लोक आता महाराज नवीन एक गुरुजी नवीन एक विषय, नवीन एक स्टाईल निघाली आहे. वाजवता वाजवता, गाता गाता, कीर्तनात बसता बसता मोबाईलवर चॅटिंग चालू आहे. लक्षात ठेवा, कोण कोण बसणारे सुद्धा. मी म्हणतो चॅटिंग करण्यापेक्षा कुठेतरी जाऊन कटिंग करा. विठ्ठला विठ्ठला. एवढा विषय भयानक.
लतिके
एक एक विषयाच्या अधीन गेलेले आहोत, पण संत महात्म्याने विषयावर विजय मिळवला. आपण एका इंद्रियामध्ये अधीन गेलो, डोळ्याच्या इंद्रियामध्ये आपण अधीन गेलो, विषयाच्या अधीन झालो. एका मोबाईलनं आपली जिंदगी बर्बाद करू लागलेत महाराज. उगे उग 2 मिनिट 1 मिनिटाचा सेकंदाचा 30 सेकंदाचा दृष्टांत सांगतो. नवीन लग्न झालं होतं, पत्नी पतीला जेवाय वाढू लागत होती. व्हॉट्सअपवरचा दृष्टांत आहे, कोणी ऐकलं बघा. पत्नीला जेवाय वाढत होती आणि वाढत होती, चपाती भाजत होती, पण चपाती भाजत भाजत असताना ऑनलाईन चालू होता प्रोग्राम आणि पती सुद्धा जेवत होता, पण त्याने बी मोबाईलच घेऊन बसला होता. शेवटी तिची चपाती ताटातली संपली, पण पत्नीचा वाढायचा काही बघण्यास गेली ना बायको. शेवटी त्यानं मोबाईल घेतलं आणि सांगितलं, हॅलो, चॅटिंग केली, म्हणजे मेसेज पाठवला, ऑनलाईन आहेत का? ते म्हणले हो चालू आहे ना ऑनलाईन, तुम्हाला दिसत नाही का? अगं पण ताटातली चपाती संपली ना. म्हणजे एवढी आपण त्याच्या आता ह्याला बी कळायला 4GB memory लागते. विटाला विटाला माय बापा सज्जन हो, मोबाईलमुळे अनेक लोकांचे 25% लोकांचे घटस्फोट झाले. मोबाईल वापरायचा नाही असं माझं म्हणणं नाही, पण मर्यादित वापरा. चांगली गोष्ट आहे, पण मर्यादा, कोणत्याही गोष्टीला मर्यादा लागते. म्हणून आपण सर्व ईश्वराच्या अधीन गेल्यावर विषय तरी कसे किंवा ज्ञानोबाराचे ओव्या महाराज विषयाची जोडी तया विषयाची जोडी जितू मेल्या न सोडी. शिवानंद गुरुजी, विषय जीवन माणसाला तर सोडतीलच धरतीलच, यात नवल नाही, पण मेलेल्या माणसाची सुद्धा इच्छा विषय दाबून धरतात. वैमेव जीर्णे तृष्णा न जीर्णी, माणूस मरतो पण तृष्णा जिवंत राहते महाराज. म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे मग हे जर आपल्याला इंद्रियावर विजय मिळायचा असेल तर काय करावं लागेल? वाचन परमात्म्याचं नाम, मुखी गावे विठोबाचे नाम, परमात्म्याचं नामच त्याला एक रोखतं महाराज. जरी कुत्र बघा तुम्ही, एखाद्यानं कुत्र पाळलं, ते कुत्र प्रत्येक गावाला त्रास देतं, पण ते कुत्र जर त्याला ब्रेक लावायचं असलं, आपण सहज रस्त्यानं चाललो महाराज, कुत्र्याची तर मला तर लय भीती, मला अतिशय भीती. असंच मी काय झालं, आमचे गणपत महाराज मी सायकलवर जात होतो आणि तिने मला सोडली आणि पुढे बाहेर दिशेला गेले. मग बसल्या बसल्या मला महाराज राग आठवला, तो संगीत शिकत होतो आपलं अरुण महाराज. मग ती मालकांच राग आठवलं, ती आठवलं बाबा.
मुख मोर मोर मुसिकात मुख मोर असं म्हणू लागलं. मग ते कुत्र्यानं ऐकलं, कुत्र्याला वाटलं माझी भावकी आली का महाराज. 2-3 कुत्रा आले, जेवढे महाराज कोणती ताण पप्पू महाराज ताण ती, हा ती ताण सुरू केले, जीव लट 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 घाबरायला म्हणायचं सोडून दिलं. ओ गणपत महाराज, ओ महाराज, ओ महाराज. ती बिचारा कुठून आला, का झालं का आता काय सांगा. म्हणजे एवढं कुत्र्याच्या सुद्धा आपल्याला, कुत्री सुद्धा आपल्याला विडाला विडाला. त्या कुत्र्या तितक्यामध्ये त्या जो त्या कोट्याच्या मालकानं बघितलं, अरे बापरे कोणता महाराज आहे म्हटलं, दृश्य दिसलं ते कुत्र्या, ए पिंट्या इकडे, लाज वाटत नाही, महाराजाला सुद्धा भूक लागली. आता त्याला महाराज काय असं म्हणतात होय. दिसला का मी तसं तुम्हाला? विडाला विडाला विडाला. त्या मालकाला पिंट्या इकडे म्हणल्याबरोबर ती गेलं महाराज गुळगुळ गुळगुळ गुळ त्याचं असं शेपटीनं त्याच्या अंगावर गेलं, तोडू लागलं. म्हणजे काय, कुत्र्याला अधीन कोण ठेवलं? मालकानं. तसं विषयरूपी कुत्र्याला सुद्धा, इंद्रियाला सुद्धा, अशा इंद्रियाला सुद्धा अधीन ठेवायचं सुद्धा फक्त परमात्म्याचं नाव आहे. करावे kirtan मुखी गावे हरीचे नेम हरीचे नाम, मग काही नोहे बाधा काळभूत यमाची. बघा तुम्ही, म्हणून इंद्रियाचा जे सुद्धा भगवंताचं नाम मुखामध्ये अखंड गावं लागते, अखंड परमात्म्याचं चिंतन करावं लागते. कधी कदा नाही, सदा नाम घोष करू कदा कदा आपलं ह्या सत्याचं त्या सत्याला राहते, पण सदा परमात्म्याचं चिंतन करणं जे न करतंय, ज्यांनी नाम नीच निष्ठेनं नाम घेते, प्रेमानं नाम घेते, मुखी गावे विठोबाचे नाम. आणि हेच माझा नियम आहे. असा नियम महाराजांनी सांगितला की वाचिक नियम जो करतो तो वारकरी. अशा वारकऱ्याची वारकरी होण्यामध्ये काय मिळत आहे, काय फायदा आहे? महाराज तुम्ही वारकरी व्हा वारकरी व्हा म्हणता, मग काय वारकरी झाल्यावर काय मिळतो, त्याचे फायदे मी उत्तरार्धामध्ये सांगतो. महाराज म्हणू लागले, आणि हेच माझा नियम आहे. आणखी एक माझा नियम आहे, मी एकच नियम, दुसरा नियम बाळगतो. हेच माझी एक उपासना आहे. कोणती उपासना? अभंगाचं तिसरं चरण.
हेची माझी उपासना, हेची माझी उपासना, हेची माझी उपासना, हेची माझी उपासना, हेची माझी उपासना,
संताचा उपासना होईल. उपासना, उपासना शब्दाचा अर्थ आहे उप म्हणजे जवळ. ज्या उपासनेच्या आपण उपास्य देवतेची उपासना करतो त्याच्या जवळ जाणे म्हणजे हेची माझी, ह्याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. चकारात्मक हेची माझी उपासना कोणती? लागे संतांच्या चरणा. महाराज संतांच्या चरणाला लागेल, इतर कुठेही लागणार. मस्तक रिंगणा करी संतांच्या चरणा. संतांच्या पायावर लीन होईल, तू इतर कुठे बी लीन होणार नाही. फायदा काय महाराज? एक महाराज एक दृष्टांत सांगतो. मानकोजी महाराज बोधले नाव ऐकायला असतात, संत होऊन गेले आणि त्यांनी पंढरपूरला जात असताना बार्शीहून महाराज बोधले महाराजांचे वंशज मानकोजी महाराज बोधले बार्शीहून पंढरपूरला दिंडी यात्रा निघून गेले असताना जाता जाता त्यांच्या गावात धामणगावच्या पुढे एक गाव होतं आणि तिथं जात असताना ही दिंडी एका सखूबाई तिनं पाहिलं आणि आपल्या मालकाचे भाकरी घेऊन डोक्यावर भाकरी घेऊन निघाली होती. तिनं पाहिलं मस्त महाराज ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. वा, म्हणजे काय 12 वाजतील म्हणून म्हणजे एवढं भजन सुंदर चालू असताना आणि सहज दृष्टी गेली वाटला. मानकोजी महाराजांच्या साष्टांग दंडवत घातली. मानकोजी महाराजांसोबत म्हणले, का ग सकू, चल पंढरपूरला येते का? इकडं आड इकडं विहीर, इकडं पतीची सेवा करायसाठी निघाली होती भाकरी घेऊन, पण तू कोणताच विचार न केला. कारण जर कुठं अधर्म होत असेल देवासाठी, देव जोडे तरी करावा अधर्म. देव जोडण्यासाठी कोणता अधर्म करायचा असेल तर बिलकुल करा, शास्त्राने त्याला नियम सांगितले. फक्त देव जोडीसाठी पतीची सेवा बी धर्म आहे, परंतु आता महाराजांनी म्हणलेत ना, सखूबाई काहीच विचार केला नाही, तसंच टोपली ठेवली आणि महाराज पंढरपूरला निघून गेली. आता तिची चिंता कोणाला, पांडुरंग परमात्म्याला चिंता वाटू लागली. महाराज काय करावं लागेल आता, आता काय करावं लागेल? रुक्मिणी साहेबांनी सांगितलं, अगं एक काम करते का माझं तू? काय म्हणे देवा, अहो रात्रंदिवस मला तुम्ही काय बी हो म्हणाला, कधी गाढव झालं तर, कधी कुंभार झालं तर कुंभारीन हो म्हणाला, कधी काय म्हणाला, काय ती काय सांगा तुमचं काय नाही ग, फक्त एक बार सखूबाईचं रूप धर आणि भाकरी नेऊन पोहोचतो. छे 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 देवा म्हणजे काहीच होणार नाही मी तसलं, ते तुमचे भक्त तुम्ही बघून घ्या. शेवटी नाविला झाला महाराज पांडुरंग परमात्म्याने सखूबाईचं सुंदर रूप धरलं आणि तशीच टोपली घेऊन संतोबा नावाचं तिचं पतीचं नाव होतं, तिथं आली आणि आनंद वाटला महाराज. तिने आपलं जिकडं होता ते सोडला, जेवायला बसलो दुपारी. आता दुपारी जेवायला बसल्यावर स्वतः सखूबाई संतोबाला घास घालत होती. कोणती सखूबाई होती? सामान्य सखूबाई नव्हती. ज्या सखूबाईच्या हाताने संतोबा जेवला, किती भाग्यवान असेल हो? भाग्य तरी बघा त्याचं, किती आनंद असेल त्याच्या जीवनात, एवढी रुची रुची त्याच्या जीवनामध्ये आली. महाराज एक दिवसच आता एवढंच नाही, आता ती सखूबाई तिकडे पंढरपूरला 15 दिवसासाठी गेली होती. मग आता बाकीचे नियम घरी कोण करणार? मग परत त्या सखूबाईने, ही सखूबाई झालेली घरी गेली, घरचा स्वयंपाक वगैरे केला. बरेच दिवस महाराज त्या संतोबाच्या घरचं सर्व काम त्या होणाऱ्या सखूबाईने केलं. आणि ती तिकडे सखूबाई गाये नाचे ओढी आपुलिया छंदे मनाचे आनंदे, तिला काय बेभान होऊन गेली होती महाराज. आणि ही सखूबाईकडे काम करत नाही होती. हो एवढं आता अधिकार माझा एक अधिकार नाही बोलण्याचा, परंतु बोधले महाराजांनी सांगितलं म्हणून सांगतो. त्या सखूबाई ही जी होती ना रूप धरलेली, ती सखूबाई महाराज काही दिवस गेल्यानंतर तिला दिवस गेले म्हणते. हो खरं, तुम्ही विचार बघा, तुम्ही भक्तविजयामध्ये आलेला आहे, हा त्याच्यामध्ये बघा तुम्ही, दिवस गेले गरोदर राहिली. शेवटी तिकडून ती सखूबाई आली आणि दिंडी निघून परत येत असताना तिला आठवण आली माझ्या नवऱ्याची, ढसा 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 रडू लागली. तर महाराजांच्या पायावर रडू लागली, महाराज आता माझं कसं नांद लागल, मला कसं काय कोण घेईल, माझा कसं काय नवरा घेईल. मानकोजी महाराज म्हणले चल तुला काही होत नाही. महाराज ती माय माऊली घरी गावात प्रवेश करायला आणि ही माय माऊली एक बार घरी मधल्या घरातून जी बाहेरच्या मधल्या वाटाने जी निघून गेली ती खरी सखूबाई आली.
तर महाराज खरोखर ती दृष्टांत देऊन मानकोजी बोधलेनं सांगितलं, बाबा आणि संतोजी इकडे ये, तुझ्या मी पत्नीला मी इकडे वारीला नेलं होतो, काही क्षम मागू नकोस, काही मारू नकोस, काही तिला वाकडं तिकडं बोलू नकोस, माझ्यामुळे तिने वारीला आली. तो म्हणला, महाराज कधी काय नेलं होतं माझ्या बायकोला? अहो माझी तर बायको तर रोज माझी सेवा करत होती, माझी नित्यसेवा तिने करत होती. शेवटी मानकोजी महाराजाच्या डोळ्याटी पाणी आलं. महाराज असे भक्ताची घरी आणि कामे न सांगता तुम्ही होऊन तरी बघा त्याचं, तुम्ही फक्त तो तुमचे सर्व काम कामे सर्व न सांगता करी. महाराज स्वतः परमात्मा सुद्धा पत्नी झाला आणि साक्षात त्या संतोबाच्या स्वप्नात जाऊन दर्शन सांगितला, बाबा तेच मी सकू होतो, तुझी सकू इकडे वारत होती, काही तू तसं मानू नकोस, तुझं जी असणार बाळ आहे ती तुझी संतती आहे. हे साक्षात पांडुरंग परमात्म्याने सांगितलं. सांगायचा उद्देश म्हणजे हे फक्त संतांच्या चरणाला लागल्यावर एवढा मोठा फायदा असतो. विठ्ठला विठ्ठला चला एवढं झालं, वारकरी झाल्यावर संतांच्या चरणाला लागल्यावर फायदा झाला, परमात्मा भेटला. परंतु आणखी काय महाराज, वारकरी झाल्यावर काय फायदे मिळतात तो फक्त 5 मिनिटांमध्ये सांगतो आणि सेवा समजतोय. बरं सर्वांनी हात मोकळे करून प्रेमानं भगवान भजन करा. विठोबा
हरी
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, मोठ्याने टाळ्या वाजवा. हरी.